गेल्या 2 वर्षात 285 कोटी रुपये अर्थसहाय्य वितरित करण्यात आलं असून 35,000हून अधिक रुग्णांचे प्राण वाचले आहेत, अशी माहिती मंगेश चिवटे यांनी दिली.
मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीमध्ये रुग्णालय अंगीकृत करण्याची आणि मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीमधून रुग्णांनी अर्थसहाय्य मिळवण्याची प्रक्रिया संपूर्णतः निःशुल्क आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाचा रुग्णसेवेचा आलेख चढता आहे. दुर्धर आजारानं ग्रस्त रुग्णांना गेल्या 2 वर्षात एकूण 285 कोटी रुपये अर्थसहाय्य वितरित करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्ष मंत्रालय मुंबई कार्यालयातून तब्बल 260 कोटींपेक्षा अधिक, तर नागपूर कार्यालयामधून 30 कोटी, पुणे 27 कोटी, कोल्हापूर 28 कोटी, ठाणे 23 कोटी, सोलापूर 13 कोटी असं अर्थसहाय्य वाटप करण्यात आलं आहे. 35,000हून अधिक गंभीर रुग्णांचे प्राण वाचले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संवेदनशीलतेचा पुन्हा प्रत्यय आला आहे. गोरगरीब गरजू रुग्णांना दुर्धर आणि महागड्या शस्त्रक्रियांसाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षातून थेट अर्थसहाय्य केलं जात आहे. या योजनेमुळे रुग्णांचे प्राण वाचत असल्यानं मुख्यमंत्री कार्यालयात आलेला एकही रुग्ण हा मदतीविना वंचित राहता कामा नये याची दक्षता घेण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. दुर्धर आजारांनी ग्रस्त रुग्णांनी मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन कक्षप्रमुख मंगेश चिवटे यांनी केलं.
त्याच आदेशानुसार आता आपण महात्मा फुले जनआरोग्य योजना जी आहे ती 1 जुलैपासून 5 लाखापर्यंत वाढवलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही जे म्हणत आहात ती कर्नाटकमध्ये वाजपेयी श्री आरोग्य योजना आहे, त्या योजनेचा अभ्यास करण्यासाठी मी स्वतः 3 दिवस कर्नाटकला गेलो होतो. बेंगलोरला गेलो होतो, बेळगावला गेलो होतो, हुबळी धारवाड असेल सगळ्या भागांमध्ये मी फिरून ती योजना पण समजून घेतली. अतिशय उत्तम योजना आहे, छान योजना आहे, काहीच दुमत नाही. आणि उलट त्या धर्तीवर आपल्याकडे ही रिप्लिका कशी करता यावी यासाठी देखील मी फॉलोअप करतोय. मी मध्यंतरीच्या काळात राजस्थानला देखील जाऊन आलो होतो. राजस्थानमध्ये देखील आपली जी महात्मा फुले योजना आहे किंवा कर्नाटकची वाजपेयी श्री आरोग्य योजना आहे, त्या धर्तीवर मुख्यमंत्री चिरंजीवी योजना आहे. आपली तर 5 लाखापर्यंत आहे. राजस्थान सरकार महाराष्ट्रातलं एकमेव होतं की त्यांनी 25 लाखापर्यंत ती केली आहे आणि राज्यातील सगळ्या जनतेला 6 कोटी जनतेचा विमा उतरवला. तर ही देखील माहिती या निमित्तानं मला द्यायची की आता महात्मा फुले जन आरोग्य योजना सर्वच्या सर्व 14 कोटी लोकांना लागू झालेली आहे.
या योजनेत अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, कर्करोगावरील शस्त्रक्रिया, केमोथेरपी, डायलिसिस, जन्मतः मूकबधीर लहान मुलांसाठी अत्यावश्यक असणारी कॉक्लिअर इम्प्लांट शस्त्रक्रिया, सर्व प्रकारचे अवयव प्रत्यारोपण शस्त्रक्रिया, रस्ते अपघात, विद्युत अपघात, भाजलेले रुग्ण, जन्मतः लहान मुलांच्या हृदय शस्त्रक्रिया आदींचा समावेश आहे, असं मंगेश चिवटे यांनी स्पष्ट केलं. या पत्रकार परिषदेला सूरज जम्मा, राम राऊत आदी उपस्थित होते.
म्हणून सर्वात महत्त्वाची विनंती या माध्यमातून आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून समाजातील सर्व रुग्णांना, रुग्णांच्या नातेवाईकांना करायची ही योजना निशुल्क आहे. तुम्ही जर आमच्या स्टँडी बघत असाल तर पहिला बोर्ड आपण केलेलं आहे फ्री फ्री फ्री, निशुल्क निशुल्क निशुल्क. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमधून अर्थसहाय्य मिळवण्याची प्रक्रिया ही संपूर्णतः निशुल्क आहे. तसंच मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमध्ये हॉस्पिटल एम्पॅनलमेंट म्हणजे आमच्या योजनेमध्ये एखादं हॉस्पिटल अंगीकृत करायचं असेल, कसं आहे की ज्या हॉस्पिटलमध्ये ही योजना आहे याच हॉस्पिटलमध्ये मुख्यमंत्री सहायता निधीमधून अर्थसहाय्य पाठवलं जाऊ शकतं. समजा इथे एखादं नव्यानं हॉस्पिटल उघडले 50 बेडचं, त्या हॉस्पिटलमध्ये पेशंट ऍडमिट आहे आणि त्या पेशंटची फाईल जर तुम्ही आमच्याकडे पाठवली तर आम्ही त्याला पैसे लगेच पाठवू शकत नाही. अगोदर आम्ही खात्री करून घेतो ते हॉस्पिटल योग्य आहे का, त्या हॉस्पिटलमध्ये मॉड्युलर ओटी आहे का, त्या हॉस्पिटलमध्ये सर्जरी होतात का, डॉक्टर आहेत का, डॉक्टरांची सनद, परिशिष्ट अ ब क असं एकदम आपण खूप त्याच्यामध्ये अटी शर्ती अशा टाकलेल्या आहेत की चुकीच्या पद्धतीचं एखादं फ्रॉड हॉस्पिटल या योजनेमध्ये अंगीकृतच होऊ शकत नाही, याची देखील आपण काळजी घेतली आहे.